एक तारखेला मोर्चा आहे नोव्हेंबर, आणि स्ट्रॅटेजी काय त्यासाठी आजची बैठक आहे. बैठकीमध्ये पुढील रणनीती ठरेल. सर्व पक्षीय नेते आज उपस्थित आहेत आणि मनसे प्रमुख राज ठाकरे आहे, उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष प्रमुख आहेत, काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी आहेत, डाव्या पक्षांचे प्रतिनिधी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शशिकांत शिंदे आहेत त्यांचे प्रदेशाध्यक्ष. आणि आजच्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन आणि मोर्चानंतर पुढे काय हा जो एक महत्त्वाचा विषय आहे त्याच्यावर चर्चा होईल. आणि एक तारखेचा मोर्चा संपल्यावर व्यासपीठावरून पुढे काय या संदर्भात आपल्याला उत्तर मिळेल.
जसं आदित्य ठाकरेंनी परवा शिवसेना उबाठाच्या मेळाव्यात मतदार याद्यांच्या घोळासंदर्भात पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलं, काही पुरावे दिले, तसंच आज मनसेचाही मेळावा होतो आहे आणि मतचोरी संदर्भात एक खळबळजनक सादरीकरण केलं जाणार आहे अशी माहिती मिळते.
नाही, <clears throat> विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे यांनी एक विधान केलं होतं, जे आम्ही केलं, की मतं जातात कुठे, मतं गेली कुठे. आणि नक्कीच राज ठाकरे हे त्या संदर्भात काही वेगळी माहिती देणार असतील तर निवडणूक आयोगाला गांभीर्याने विचार करावा लागेल. आदित्य ठाकरे यांनी वरळीच्या एका मतदारसंघातली दुबार मतदार, बोगस मतदार, मृत मतदार या संदर्भातला पर्दाफाश केला. राहुल गांधींनी तर देशभरातल्या मतदार यादीतल्या घोटाळ्यांचा पर्दाफाश केला. आता राज ठाकरे त्यांच्या पद्धतीनं जर काही वेगळी माहिती समोर आणत असतील तर त्याकडे गांभीर्यानं पाहावं लागेल. ठीक आहे, बच्चू कडू <clears throat> हे लढवय्ये नेते आहेत. मनोज जरांगे पाटील हे मुंबईतून आपल्या मागण्या मान्य करून घेतलं, परत गेले. बच्चू कडूंना यश मिळालं सातबारा कोरा करण्यासंदर्भात तर आम्ही नक्कीच स्वागत करू, कारण सातबारा कोरा ही संकल्पना आणि संज्ञा शिवसेनेची, उद्धव ठाकरे साहेबांची, की सातबारा कोरा झालाच पाहिजे, यासाठी आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यासाठी कर्जमाफी केली आणि आताही त्या पद्धतीनं कर्जमाफी व्हावी ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. एक लक्षात घ्या की हा क्रिकेटचा विषय आहे.
त्यात राजकारणी घुसलेले आहेत. एकेकाळी मुंबईतले उत्तम उत्तम क्रिकेटपटू आणि क्रिकेट क्षेत्रातले प्रशासक हे एम सी एच्या बोर्डावर आले होते. गेल्या काही दिवसामध्ये काळामध्ये एम सी ए किंवा क्रिकेटचा जो काय बिझनेस किंवा व्यापार झालेला आहे त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की क्रिकेटच्या या खेळामध्ये म्हणजे पडद्यामागच्या खेळा, मैदानाबाहेरच्या खेळामध्ये आपण सहभागी व्हावं. एक मात्र नक्की, भारतीय क्रिकेटला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम शरद पवारांनी केलं. त्यानंतर अनेकांचे डोळे त्या एम सी एकडे वळले. मग I P L असेल, इतर काही गोष्टी असतील. भारतीय जनता पक्षाचा आणि एम सी एचा कधी फार संबंध आला नव्हता. तो गेल्या तीन चार वर्षापासून यायला लागला. प्रत्येकाला मुंबई क्रिकेट बोर्डावर जायचं आहे. ते गेल्यामुळे क्रिकेटचं काय कल्याण होणार आहे मला माहित नाही. प्रत्येकाला प्रत्येक पक्षाला वाटतंय की मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे ऑल पार्टी बोर्ड आहे. आमच्या पक्षाच्या घ्या, त्यांच्या पक्षाच्या घ्या, मग आमचे दोन घ्या त्या बोर्डावर. ऑल पार्टी डेलिगेट.
इन्क्लुडिंग शिवसेना युबीटी.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. मी आज पक्षाचा संबंध तसा डायरेक्ट मानत नाही, पण प्रत्येकाला वाटतं की मी तिथे पाहिजे. देखिए, एक नवंबर को चुनाव आयोग के खिलाफ मुंबई में ऑल पार्टी, सब पक्षीय एक रैली होगी, मोर्चा होगा, आंदोलन होगा. उसमें सभी पार्टी के नेतागण उपस्थित रहेंगे. शरद पवार साहब रहेंगे, उद्धव ठाकरे जी रहेंगे, राज ठाकरे जी रहेंगे, एनसीपी के शशिकांत शिंदे जी रहेंगे, लेफ्ट पार्टी के सभी नेतागण रहेंगे रहेंगे और हम दिल्ली को दिखाएंगे कि आपने जो घोटाला किया है वो महाराष्ट्र में हम होने नहीं देंगे. आज एक ऑल पार्टी मीटिंग है वाई बी चव्हाण सेंटर में, उसमें आगे की रणनीति जो है उसके ऊपर हम चर्चा करेंगे.